श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नागपंचमी या सणाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. नागपंचमीचा उपवास हा भावाचा उपवास म्हणून केला जातो. या दिवशी नागदेवतेला आपला भाऊ मानून अनेक महिला, मुली हा उपवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मात या उपवासाला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीचा म्हणजेच भावाचा उपवास कधी करायचा, कसा करायचा, तसेच या दिवशी या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, हा उपवास का कोणता पदार्थ खाऊन सोडावा, तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर श्रावण महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजेच नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण आलेला आहे. तर आपल्याला नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास हा श्रावण चतुर्थीला करायचा आहे आणि पंचमीला सोडायचा आहे. म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास आपला आपल्याला धरायचा आहे. म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्याला हा उपवास करायचा आहे. गुरुवारी आठ ऑगस्टला हा उपवास आपल्याला करायचा आहे आणि नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. त्यामुळे अनेक स्त्रिया असं म्हणतात की आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही उपवास केला तर चालेल का? पण असं काही नाही. नागदेवतेला आपला भाऊ मानून आपण हा उपवास करायचा आहे. हा उपवास शक्यतो महिला आणि मुली करत असतात. तर हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर या उपवासाला तुम्ही काय खाऊ शकता? तर या पदार्थाला तुम्ही फळे, दूध किंवा फराळाचे पदार्थ खाऊ शकता. काही ठिकाणी या दिवशी या उपवासाला भगर ही किंवा वरई आपण त्याला म्हणतो, तर ते खाल्ली जात नाही. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. किंवा जर काही जण फक्त दूध आणि फळांवर हा उपवास करतात, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करू शकता. असे म्हटले जाते की हा उपवास सत्येश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. तर भावाचा उपवास करण्यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते, ती अशी आहे. सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला, तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यामुळे नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी हा सण साजरा करते.
त्याचबरोबर भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक अयोध्यांची प्राप्ती होते आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही हा उपवास करण्यामागे एक कारण आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून आपण रोजच्या देवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर एक नाग नरसोबाचा किंवा नागोबाचा कागद मिळतो, त्यामध्ये चार पाच चित्र असतात, तर तो कागद आपण घेऊन यायचा आहे. तो त्यामध्ये चार पाच चित्रे असतात, तर तो कागद चिकटावून आपल्याला देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे आणि याच दिवशी आपण हा उपवास सुद्धा करायचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक धर्म वगैरे चालू असेल तर त्यांनी पूजा नाही केली तरी चालेल, पण उपवास मात्र जरूर करावा. या दिवशी अनेक जण साबुदाण्याची खिचडी किंवा अनेक फराळाचे पदार्थ खातात. तर फराळ तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी या दोन वेळेस फराळ करू शकता. आपल्याला नागपंचमीच्या दिवशी बघा अनेक जण तवा ठेवत नाहीत, कढई ठेवत नाहीत, गॅसवरती चुलीवरती अशा काही तवा किंवा कढई या वस्तू ठेवत नाहीत. तसेच काही जण कापत नाहीत, चिरत नाहीत. तर अशी अनेक नियम आहेत ते पूर्वीपासून आपण पाळत आलेलो आहोत. तर तुम्हीही तसं पाळत असाल आणि तुम्ही सुद्धा नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड किंवा कानवले बनवत असाल तर तुम्ही ते ते सुद्धा खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकता. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही काहीतरी गोडाधोडाचे पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा आहे. पण आता काळानुरूप पद्धतसुद्धा बदलत चाललेली आहे. आता एवढं कोणी पाळत नाही किंवा हल्लीची मुलं पुरणाचे दिंड, कानोले, पातोळ्या हे सर्व काही खात नाहीत. त्यामुळे अनेक ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी पुरणपोळीसुद्धा बनवली जाते. तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी तुमच्या घरी बनवली असेल तर ते खाऊन सुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. उपवासाच्या दिवशी किंवा उपवास सोडताना तुम्ही कांदा लसूण याचा वापर करणं जरूर टाळायचं आहे, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक मानलं जातं. तर बघा अनेक जण संपूर्ण श्रावण महिना हे सर्व पाळतात किंवा काही जण फक्त श्रावण सोमवारचा उपवास असेल किंवा श्रावण महिन्यात येणारे अनेक उपवास असतात तर त्यामध्ये कांदा लसूण खाणं हे टाळतात. तर तसं सुद्धा तुम्ही केलं तरीही चालू शकतं. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कांदा लसूण घातलेले पदार्थ शक्यतो खाऊ नये. काहीतरी तुम्ही गोडाचे पूर्ण सात्विक अन्न बनवूनच ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे काय तर तुम्ही त्याच्यामध्ये डाळ भात, पोळी, पुरणाची पोळी असेल बनवलेली, काही अजून गोड पदार्थ बनवले असेल तुम्ही इतर, तर ते सुद्धा खाऊन तुम्ही हा उपवास या दिवशी सोडू शकता. किंवा मग तुम्ही शेपूची भाजी वगैरे, मेथीची भाजी असं ज्याच्यामध्ये कांदा लसूण न घालता तुम्ही हे पदार्थ बनवून हा उपवास तुम्ही सोडू शकता. थोडक्यात काय तर तुम्ही सात्विक अन्न ग्रहण करूनच हा उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी बघा अनेक स्त्रिया साडी किंवा दागिने घालतात. यासाठी तुम्ही गावाला कधी गेला असाल, बघितलं असेल की नागपंचमीच्या आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी अशा तीन दिवसात सुद्धा नवीन साड्या अलंकार घालून वारुळाला जातात, वारुळ पूजतात, तसेच भुलई किंवा फेर धरून बायका गावाकडे खेळतात किंवा वारुळाची पूजा करत असताना तिथेच फेर धरून गाणी म्हणतात, खेळतात. तर हे सर्व करण्यामागे सुद्धा एक कारण आहे. तर असं सांगितलं जातं की सत्येश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले. नागदेवतेने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करायला दिली, तसेच वेगवेगळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वरी ही समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. त्याचबरोबर या दिवशी नवीन वस्त्र परिधान केल्याने आनंद, चैतन्य यांच्या लहरीसुद्धा आकर्षित होतात. या दिवशी स्त्रिया नागोबाची पूजा करतात, कारण स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी. त्याला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दे अशी प्रार्थना नागदेवतेला करावी. नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे, त्याचबरोबर शेतातील कोणतीही कामे करणे हे टाळायचं आहे. म्हणजे जसे की नांगरणं वगैरे असेल तर अशी कामं करणं शक्यतो या दिवशी टाळावं, कारण या दिवशी आपल्या हातून कोणत्याही जीवाला हानी होऊ नये हाच यामागचा उद्देश असतो. त्यामुळे या दिवशी शक्य होईल तेवढे नियम अवश्य पाळावेत आणि नागपंचमीचा सण साजरा करावा. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच उद्या आठ ऑगस्टला आपण भावाचा उपवास करणार आहोत. तर या दिवशी सुद्धा आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. अनेक जण वारुळाची पूजा करतात किंवा काही जण कागदाची, नागोबाच्या कागदाची किंवा नागनरसोबाच्या कागदाची पूजा करतात. म्हणजेच उपवासाच्या दिवशी सुद्धा आपण ज्या पद्धतीने नागपंचमीची पूजा करतो त्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास सोडायचा आहे आणि आनंदाने नागपंचमीचा सण हा साजरा करायचा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर थोडक्यात सांगायचं झालं तर आठ ऑगस्टला म्हणजेच उद्या गुरुवारी नाग नागपंचमीचा भावाचा उपवास हा आपल्याला करायचा आहे आणि तो नऊ ऑगस्टला नागपंचमीच्या दिवशी हा उपवास आपण सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भावाचा उपवास कसा करायचा याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.